खूप अचानक UPतील हे क्वार्टर सोडावं लागलं आणि पंजाबमध्ये शिफ्ट व्हावं लागलं. क्वार्टर खाली झाल्यानंतर खूप मन उदास होत होता, खूप वाईट वाटत होतं, कारण सोडून जाऊ वाटत नव्हतं. शेवटी कितीही काही झालं तरी गेले 3 वर्षापासून आम्ही या क्वार्टरमध्ये राहत होतो, त्यामुळे इथल्या प्रत्येक गोष्टीची खूप जास्त सवय झालेली होती.
हाय, हॅलो, नमस्कार. मी उषा स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. इथे UPतले शेवटचे 2 दिवस राहिले आहेत आणि आता आमच्या ह्यांची बदली आलेली आहे पंजाबमध्ये. तर आता पंजाबला क्वार्टर मिळणार आहे, म्हणजे मिळालेलंच आहे तिथेही, तर तिथे शिफ्ट व्हायचं आहे.
2 दिवसामध्ये सर्व सामानाची पॅकिंग करायची होती आणि इथून लगेचच निघायचं होतं. तर मी सर्वात आधी किचन गार्डनपासूनच सुरुवात केली. मी हे जेही प्लॅस्टिकच्या ज्या बरण्या वगैरे होत्या ना त्यातच झाडं लावलेली होती, कारण जेव्हाही ट्रान्सपोर्टच्या गाड्यांमध्ये ही झाडं वगैरे जर आपण सिमेंटच्या कुंड्या किंवा दुसऱ्या वेगळ्या कुंड्यांमध्ये जर झाडं लावली ना तर खूप तुटल्या जातात. म्हणून मग मी सुरुवातीलाच ह्या जेही झाडं होती ना ती सर्व मी प्लॅस्टिकच्याच बरण्या असतील ना तर त्यामध्ये लावलेली होती, त्या काही तुटल्या वगैरे जात नाही. किचन गार्डनमध्ये लसूण इतका सुंदर झालेला, मेथीची भाजी एवढी छान, शेपूची भाजी, त्यानंतर वालाच्या शेंगा, वांग्याची झाडं, शेवंतीची रोपं, इतकं सुंदर माझं किचन गार्डन झालेलं होतं ना. आणि माझा भरपूर वेळ तिथे खूप सुंदर जायचा. दिवस कसा पटकन निघून जायचा ना ते समजत नसायचं आणि आवड असल्यामुळे त्या गोष्टीचं मध्ये मन देखील खूप रमायचं. उन्हाळ्याचे पदार्थ बनवताना देखील मी किचन गार्डनमध्येच बेड वगैरे बाहेर घेऊन इथेच मी उन्हाळी पदार्थ देखील बनवत असायची. त्यामुळे खरंच खूप मस्त वाटायचं इथे, मन खूप रमलं होतं, सगळ्या गोष्टींची सवय झालेली होती. आणि एखाद्या गोष्टीची आपल्याला जर सवय झाली, जागेची सवय किंवा माणसांची ओळख किंवा एखाद्या गोष्टीमध्ये जर आपला जीव जडला ना तर ती गोष्ट अचानक सोडून जाताना खूप जास्त त्रास होतो, खूप मन उदास होतं, जाऊ वाटत नाही. परंतु काय करणार, असंच आमच्या आर्मी लोकांचं काही असंच जीवन असतं, आर्मी वाईफचंही असंच असतं. एखाद्या ठिकाणी छान मन रमतं, आपण एखाद्या क्वार्टरला घर बनवतो, इतकं सुंदर सजवतो, तिथे 2 ते 3 वर्ष राहतो आणि अचानकच एक दिवस आपल्याला ते सर्व सोडून जायचं असतं पुन्हा दुसरीकडे. आणि पुन्हा दुसरीकडे गेल्यानंतर पुन्हा त्याही क्वार्टरला घर बनवायचं, तिथेही राहायचं, तिथेही मन रमवायचं आणि पुन्हा तिथे जीव जडला की पुन्हा तिथूनही निघून दुसऱ्या ठिकाणी जायचं. असंच काहीतरी माझ्याही सोबत झालं. किचन गार्डनमधला हा जोही भाजीपाला आहे ना त्यातील अळूचे कंद, काही शोभेचे झाडं, शेवंतीचे, काही फुलांची रोपं, ही सर्व जीही 2 ते 3 दिवस प्रवासामध्ये किंवा ट्रान्सपोर्टचं सामान केव्हा पोहोचेल ते माहीत नाही, तर मी थोडी थोडी माती लावून ही सर्व जी रोपं होती ना ती एका टबमध्ये मी काढून घेतलेली होती, जी मला पंजाबला नेण्यासाठी उपयोगी पडेल. तर क्वार्टरमध्ये हे सर्व सामान आता मला एकटीला पॅक करायचं आहे, कारण मिस्टर अजून तिकडे पंजाबलाच आहे, ते सुट्टी घेऊन येणार आहे, ते 1 ते म्हणजे 4 किंवा 5 दिवसांची, आणि त्यानंतर आम्ही त्या 4-5 दिवसातच शिफ्ट होऊन जाणार आहोत लगेच. तिथे गेल्यानंतर मुलांची ॲडमिशन करायची, पुन्हा एका नवीन क्वार्टरला घर बनवायचं, असं बरंच काही तिथेही गेल्यानंतर खूप धावपळ होणार आहे.
जसं जमेल तसं थोडं थोडं करून 2 दिवसात सर्व पॅकिंग करून घेतली. काही पेट्या होत्या, काही बॉक्स होते आणि काही असे गोण्यांमध्ये थोडं थोडं सामान सर्व पॅक करून घेतलं. जी झाडं होती ती देखील मी पुढच्या बाजूला काढून घेतली, कारण ट्रान्सपोर्टची गाडी थोड्याच वेळात येणार होती आणि हे सर्व सामान आम्हाला लोड करायचं होतं. मशीन किंवा फ्रीज काही तुटणार वगैरे नाही ना, यासाठी बाजूने त्याला गत्ते वगैरे लावून घेतलेले होते. सिलेंडर आणि गॅस पॅक करण्यापूर्वीच मी 3 वेळेचं जेवण आधीच बनवून घेतलं होतं. त्यामध्ये मेथीची भाजी, फ्लावरची भाजी आणि वालाच्या शेंगा या 3 भाज्या करून घेतल्या होत्या आणि भरपूर अशा पोळ्या देखील करून घेतल्या होत्या. दुपारचे 2 वाजलेले होते आणि आता ट्रान्सपोर्टची गाडी येतच होती. हे सर्व साहित्य लोड करून आम्हाला देखील आज संध्याकाळीच रिझर्वेशन होतं पंजाबला जाण्यासाठी. पण त्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम असा झाला होता की आमची सीटं कन्फर्म नव्हते आणि 3 ते 4 वाजेच्या दरम्यान चार्ट प्रिपेअर्ड होणार होता, ज्यात आम्हाला समजणार होतं की सीटं कन्फर्म झालेत की नाही. ट्रान्सपोर्टची गाडी गेली आणि आम्ही आमच्या तयारीला लागलो. चार्ट देखील प्रिपेअर्ड झाला, आमची जी सीटं होती ती कन्फर्म झाली. संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान आमची ट्रेन होती. आम्ही रेडी झालो, थंडी होती त्यामुळे स्वेटर, ट्रॅकसूट, जॅकेट वगैरे घालून सर्व रेडी झालो. घरातून बाहेर पडण्यापूर्वी पुन्हा एकदा संपूर्ण क्वार्टर एकदा डोळ्याने व्यवस्थित पाहून घेतलं, कारण गेल्या 3 वर्षांचा सहवास या क्वार्टरने आम्हाला दिलेला होता आणि याचं घरच आम्ही बनवलं होतं. या घराने दिलेल्या आठवणी आता भूतकाळात जमा होणार होत्या आणि कदाचित आम्ही पुन्हा झाशीला येऊ की नाही हे देखील माहीत नाही. तेवढ्यातच रिक्षा आली आणि आम्ही स्टेशनवरती आलो लगेचच. आणि स्टेशनला आल्यानंतर 10 ते 15 मिनिटामध्ये लगेचच ट्रेन आली. ट्रेन आल्यानंतर आम्ही आमच्या बॅग्स वगैरे व्यवस्थित सीटाखाली लावून घेतल्या, बेड वगैरे व्यवस्थित तयार करून घेतले. आता आपण उद्या सकाळी पंजाबला आम्ही पोहोचणार होतो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.